36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. कन्नड तालुक्यातील लोहगाव शिवारात येथे असलेले भैरवनाथ महादेव मंदिर येथे श्रावण महिन्याच्या पहिल्या रविवारी दरवर्षीप्रमाणे याही वर्षी भंडाऱ्याचा कार्यक्रम करण्यात आलेला होता. त्यानिमित्ताने गोडभात आणि मिरची या महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. यासाठी लोहगाव येथील भाविक भक्तांनी चांगलाच प्रतिसाद दिला व देणगी स्वरूपात तांदूळ, साखर आणि यथाशक्ती देणगी बऱ्याच भाविकांनी दिली होती व त्या रहाळातील भाविकांनी बाकी लोकांपेक्षा जास्तीची देणगी दिली होती आणि महाप्रसादासाठी बऱ्याच भाविकांनी हजेरी लावली होती. तसेच भैरवनाथ महाराज येथे एक छोटा वृद्धाश्रम असून त्या ठिकाणी वयोवृद्ध व्यक्ती आणि वृद्ध महिला यांचा समावेश आहे. आणि या बातमीद्वारे आपणास कळवण्यात येतं की कुठेही असे व्यक्ती आढळल्यास ज्यांना कुठे सहारा नाही आणि त्यांचे मूलबाळ त्यांना सांभाळत नाही, त्यासाठी भैरवनाथ महाराज येथे त्यांना सांभाळ करण्यासाठी रामगिरी महाराज हे सांभाळणार आहेत आणि त्यांची देखभाल देखील करणार आहेत. यासाठी त्यांचा संपर्क आणि मोबाईल नंबर या बातमीद्वारे प्रसारित करण्यात येतोय. त्यांचा मोबाईल नंबर 8766937931 असा आहे. तरी गरजू लोकांसाठी एक वेळ अवश्य संपर्क साधा.
आम्ही सर्व लोहगावकर मंडळी, सर्व भक्तगण आज भैरोबा महाराज यांचा भंडारा आम्ही दरवर्षी साजरा करतो आणि सर्व गावातील लोक सर्व एकत्र येतात. सर्वजण वर्गणी करून महाप्रसादाचा नियम ठरवला जातो आणि महाप्रसाद तयार होतो. तरी दरवर्षीप्रमाणे आज पण आम्ही सर्व गावाकरी मंडळी इथं जमलेलो आहे आणि असा हा भव्य भंडाऱ्याचा कार्यक्रम साजरा होत आहे. तरी आमच्या गावाचे पोलीस पाटील, ग्रामस्थ मंडळी, सर्व सहकारी, आमचे शिक्षक सचिन सर आणि सर्व तरुण मित्रमंडळ सर्व एकत्र येऊन ह्या उत्सवामध्ये भाग घेतात. महिला मंडळी पण सर्वजण इथं मोठ्या उत्साहाने येतात आणि सर्व जण आम्ही हा कार्यक्रम उत्साहाने साजरा करतो. तसेच गाव परिसरातील सर्व भाविक लोक महाप्रसादासाठी इथं हजर होतात आणि याचा प्रसादाचा आनंद घेतात. एवढे मी दोन शब्द भैरोबा महाराज.
इथं सालाबादप्रमाणे भंडाऱ्याचं आयोजन केलेलं आहे. हा 21 वर्षापासून भंडारा चालू आहे. सालाबादप्रमाणे भाविक भक्त सगळे श्रावणाचा पहिला रविवार महाप्रसादाचा कार्यक्रम भैरवनाथ मंदिरावर करतात.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी सत्यम गवळी, कन्नड.